मित्रा, डॉक्टर साहेब इकडे पहा.
या डॉक्टर साहेब.
माननीय भाऊंची मी जेव्हा परवा भेटलो आणि तुमचा वाढदिवस आहे तर काय प्रकारचा कार्यक्रम करू शकतो, तर माननीय भाऊ म्हटले की माझ्या वाढदिवसाला फार काही जाहिरातबाजी न करता किंवा कुठल्याही बॅनरबाजी न करता समाजोपयोगी कामं करण्याचा माझा जास्त रस आहे किंवा त्या पद्धतीचे तुम्ही कामं करावे, आरोग्याच्या विषयक कामं करावे किंवा पर्यावरणविषयक कामं करावे. आणि ते खरंच फार प्रेरणादायी होतं. म्हणजे फार कमी नेते अशा पद्धतीचा विचार करतात किंवा अशा पद्धतीचा उत्सव साजरा करत असतात त्यांच्या वाढदिवसानिमित्त. त्यामुळे आपण असा हा वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आहे तो शाहूनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये आपण हा घेतला आहे. आज ही प्रातिनिधिक सुरुवात आहे. आज आपण 5 झाडांचं वृक्षांचं रोपण करूया आणि येणारा पावसाळा जेव्हा सुरू होईल तर साधारणपणे आपल्याकडे 100 प्लॉट आहेत, तर साधारण 2-2 3-3 म्हटले तर एक 200-300 झाडांचं आपण पूर्ण इथे एक चांगलं वृक्षारोपण करण्याचा आपला मानस आहे.